ते काम विजयसिंह पंडित आमदार झाल्यानंतरच होणार. काळ वेळ कुणाकरता थांबत नसतो. माझ्या तरुण शेतकऱ्याला, माझ्या मधल्या वयातल्या शेतकऱ्याला या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. जायकवाडी उजव्या कालव्याची वहन क्षमता वाढवून कालव्याच्या वितरिका आणि चाऱ्यांची दुरुस्ती करून लाभ क्षेत्रातील सिंचनाचे क्षेत्र वाढवण्याचा देखील प्रयत्न विजयसिंह यांनी मला सांगितलं, दादा तो मला करायचा. त्याचं विजन आहे, त्याला काहीतरी ह्या गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या जे काही प्रश्न आहेत, जे काही अडचणी आहेत ते त्याला सोडवायच्या आहेत. त्याच्याकडे उत्साह आहे, त्याची एक जिद्द आहे, त्याची चिकाटी आहे. या तरुण वयातच माणसाला आपल्या हातनं काहीतरी घडावं असं वाटत असतं. भविष्यात सिंचन क्षेत्रात होणारी वाढ घेऊन आपला जय भवानी सहकारी साखर कारखान्याची गाळप क्षमता आपल्याला वाढवायची आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघात अधिकाधिक सिंचन क्षेत्रवाढीसाठी आपल्याला साठवण तलाव आणि मध्यम प्रकल्पाची निर्मिती ही करायची आणि या सगळ्याच्या करता पैसा लागतो. कालच देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले नरेंद्र मोदी साहेबांची एक फार मोठी सभा पुण्यामध्ये ह्याच वेळेला झाली. जवळपास चोवीस पंचवीस तास उलटून गेले. मी त्या सभेला होतो. मी मोदी साहेबांशी पण बोललो. मोदी साहेब मला विचारत होते, अजित परिस्थिती कशी आहे राज्यामध्ये, सगळीकडं महायुतीचा माझ्या उमेदवारांचा बोलबाला आहे का? मी त्यांना सांगितलं की मोदी साहेब, तुम्ही आज देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, परंतु आमच्या केंद्राकडनं काय अपेक्षा आहे? आम्हाला केंद्राचा पैसा आमचे मोठे मोठे प्रकल्प मार्गी लावण्याच्या करता तो त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. मग आमचे नॅशनल हायवे असतील, आमचे रेल्वे लाईनचे प्रकल्प असतील, आमचे विमानतळाचे प्रश्न असतील, आमचे त्याच्यामध्ये बुलेट ट्रेन, मेट्रो याबद्दलचे प्रकल्प असतील, मोठी मोठी इंडस्ट्री आणण्याचं काम त्या ठिकाणी असेल आणि पाण्याच्या बद्दलच्या अनेक योजना, मग नदीजोड कार्यक्रम असेल, माझ्या पश्चिमेकडं पडणारं पाणी वळून पुन्हा त्या ठिकाणी पूर्वेकडे इकडच्या भागात कसं आणता येईल ह्याबद्दलची कामं असतील, ती आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. बोगदे काढता येतात, वेगवेगळ्या प्रकारचे पंप बसवता येतात आणि ज्या क्षेत्रामध्ये आतापर्यंत आपण पाणी देऊ शकलो नाही, माझ्या शेतकरी बांधवांनो, माझ्या गेवराईकरांनो, आता ते शक्य झालेलं आहे. देशात वेगवेगळ्या राज्यात झालेलं आहे, महाराष्ट्रात काही ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळी कामं करण्याच्या करता स्वतः विजयसिंह पंडित आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करू पाहतायत. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करीन, एकदा संधी द्या, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आमचे विजयसिंह पंडित कबच गप्प बसणार नाही. आणि ते एकटे नाही आहेत, माझ्यासारखा एक नेता त्यांच्या पाठीशी उभा आहे. मी त्यांना कुठल्याही बाबतीमध्ये निधी कमी पडू देणार नाही. मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, महायुतीच्या सरकारमध्ये मी, भुजबळ साहेब, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, संजय बनसोडे, आम्ही अनेक जण, आदिती तटकरे या मंत्रिमंडळामध्ये अनिल भाईदास, आम्ही सगळे गेलोय, पण आम्ही सत्तेकरता गेलो नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारे विधानसभा मतदारसंघ याच्यामध्ये निधी मिळावा, त्याच्यात सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्हाला न्याय देता यावा, त्याच्यामध्ये भेदभाव होऊ नये, त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांना जे काही त्यांचं स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्याचं काम आमच्या उमेदवाराच्या वतीनं झालं पाहिजे. आणि मागे तीन वेळेला तुम्ही आमच्या विरोधी इथला उमेदवार निवडून दिला, त्यामुळं तुमचा बॅकलॉग वाढलेला आहे. उद्याच्याला विजयसिंह पंडितला मोठं काम करावं लागणार आहे, रात्रीचा दिवस करावा लागणार आहे, तुमची ताकद त्यांच्या पाठीशी उभी करावी लागणार आहे. मी आपल्याला शब्द देतो, <clears throat> गेवराईकरांनी विजयसिंहच्या पाठीशी ताकद उभी करा. महाराष्ट्राची ताकद हा अजित पवार विजयसिंहच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा करेल. मी शब्दाचा पक्का आहे, हा अजितदादाचा वादा आहे आणि हे मी तुम्हाला अतिशय नम्रतापूर्वक सांगतो. कुठल्याही परिस्थितीत बाबा तो गाफील राहू नका, गाफील राहू नका. कुठेही आपण कमी पडता कामा नये. दिवस पाच तास राहिलेले आहेत, बघता बघता दिवस जातील. कुठल्यालाही नाराज करू नका.